एम ई सी बीच्या बाबतीमध्ये त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे तोही हेल्पलाईन नंबर आपल्यालाही दिला जाईल, उद्या वृत्तपत्रांचा पण फ्रंट पेजमध्ये दिला जाईल. आणि तो नंबर अगर कोणी उचलला नाही तर त्यांनी पालकमंत्र्याचा जो नंबर आहे त्यालाच हेल्पलाईन समजून मला फोन करावा. माझा नंबर तुम्हाला प्रत्येकाला जिल्हावासियांना दिलेला आहे. कुठल्याही अधिकाऱ्यांनी कुठल्या पद्धतीने अगर फोन उचलला नाही तर त्यांनी मला फोन करावं. पुढचं काम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः करीन. सगळे ते सगळे आम्ही सगळे खाते प्रमुख, पालकमंत्री सकट, जिल्हाधिकारी सकट सगळेच खाते प्रमुख एक वेगळा एक व्हॉट्सॲप ग्रुप आम्ही तयार करणार आहोत, जेणेकरून ह्या काळामध्ये कुठलाही प्रश्न आला तो कुठलाही संबंधित असेल त्या त्या खात्या प्रमुखांकडे तो विषय दिला जाईल आणि आम्ही सातत्याने त्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात असू.